नमस्कार, मी Anita Kodgaonkar, अंगणवाडी पर्यवेक्षिका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बालकाच्या विकासामध्ये संवादाचं महत्त्व हा विषय बघणार आहोत. तर युनिसेफ आणि राज्य शासनाकडनं एक आरंभ नावाचा एक नवीन प्रोजेक्ट आपण 4 ते 5 वर्षापूर्वी सुरू केलेला आहे आणि ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण सुरुवातीच्या 2-3 वर्षामध्ये बालकाच्या सर्वांगीण विकासाच्या प्रक्रियेमध्ये संपूर्ण कुटुंबाचा सहभाग घेऊन आपण त्याच्या सर्व प्रकारचा विकास कसा साधू शकतो याबद्दलचं प्रशिक्षण अंगणवाडी सेविकांना आणि पालकांना दिलेलं आहे. परंतु आता परत एकदा काही विषयांना उजाळा देण्याच्या उद्देशाने मी छोटे छोटे व्हिडिओ बालविकासासंबंधी किंवा आरंभासंबंधी बनवायचे ठरवलेले आहेत. त्याच्यामध्ये आजचा टॉपिक आहे की बालकाच्या विकासामध्ये संवादाचं महत्त्व. तर संवादाला सुरुवात कधी करावी, तर अगदी गरोदरपणापासून, म्हणजे बाळा गर्भात राहिल्यापासून आईने बाळाशी बोलणं फार महत्त्वाचं आहे. कारण असं करत असताना ज्यावेळेस आई बाळाशी बोलते त्यावेळेस बाळ हा सकारात्मक प्रतिसाद म्हणजेच काही ठराविक प्रकारची हालचाल दर्शवत असतं आणि त्यावेळेस त्याला त्याचा काही ना काही बोध होत असतो. त्यामुळे गरोदरपणापासूनच आईने बालकाशी संवाद साधावा. त्यानंतर जन्मानंतर बाळाशी बोलायला सुरुवात करायला पाहिजे. तर बऱ्याच वेळेस असा प्रश्न पडतो की मी तर बोलते पण बाळाला कुठं काय समजतंय, पण तसं नसतं. बाळाला जरी समजत नसलं तरी बाळ हे बौद्धिक पातळीवर त्या संवादाचा काही ना काही अर्थ लावत असतं आणि आपल्याला प्रतिसाद देत असतं. जसं जर आपण बघितलं तर अगदी 6 महिन्याचं आतलं बाळ आहे आणि आई त्याच्याशी बोलतीये की अगं बाई माझं छकुलं, माझं सोनूलं काय करतंय, आणि त्यांना जवळ घेऊन थोडंसं गुदगुल्या करते, त्याच्या गालाला स्पर्श करते, तर बाळ हसतं आणि हुंकारा देतं, थोडं थोडं हू हू करतं. आता नवीन जनरेशनमध्ये तर हे विकासाचे टप्पे खूप जवळ आल्यासारखे वाटतंय मला, कारण प्रतिसाद हा खूप चांगल्या पद्धतीने मुलांचा लवकरच दिसून येत आहे. म्हणूनच आपण संवादाचं महत्त्व हे पहिल्या 3 वर्षामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. तसं तर हे संपूर्ण आयुष्यभरच संवाद करणं फार महत्त्वाचं आहे, पण विकासाच्या प्रक्रियेमध्ये संवाद खूप महत्त्वाचा आहे. तर एका दिवसाचं आपण बघूया की कधी कधी आपल्याला संवादाची संधी मिळते. तर अगदी उठल्यापासून बघू हां. तर उठलंय बाळ तर उठल्याबरोबर आपण त्याला म्हणू शकतो की अरे वा किती छान, माझं बाळ उठलंय का. मग आपण जे काही पांघरुणं त्याला दिली आहेत किंवा उशी दिली आहे तर आपण ते काम करता करता त्याच्याशी बोलू शकतो की हे बघ मी आता तुझ्या पांघरुणाची घडी घातलेली आहे, किती छान छान आहे ना, मऊ मऊ आहे पांघरून, आता मी सगळ्या उशा एकावर एक ठेवते हां, आणि पांघरून पण आपण छान व्यवस्थित ठेवू आणि सगळं लावून ठेवू, व्यवस्थित पसारा आवरून ठेवू.
म्हणजे हे जे काही संवाद झाला छोटासा, तर ह्या संवादामध्ये सुद्धा त्याला बरेच शब्द त्याच्या कानावर पडलेले आहेत. पांघरू, मऊ मऊ, घडी, एकावर एक, व्यवस्थित. आता प्रत्येक वेळेस ह्या शब्दांचा बाळाला अर्थ समजेलच असं नाही, परंतु त्याच्या कानावर ते पडल्यामुळे बौद्धिक स्तरावर काही ना काही प्रक्रिया होत असती आणि बाळाचं मेंदूचं जाळं हे घट्ट व्हायला सुरुवात होती. कारण 2 वर्षाच्या बाळाच्या मेंदूचं जाळं आणि संपूर्ण प्रौढ व्यक्तीच्या मेंदूचं जाळं जवळपास मिळतं जुळतं असतं. त्यामुळे विकासाच्या संधी आपण जेवढ्या जास्त ह्या काळामध्ये देऊ तेवढा बालकाचा सर्वांगीण विकास व्हायला मदत होईल. हा उठल्यानंतर संवाद झाल्यानंतर बाळ जर थोडं मोठं असेल आणि ते दात वगैरे घासत असेल तर त्याला तशा पद्धतीने आपण हँडल करायचं. चला मग आपण आता ब्रश करू. छान ब्रशवर मी आता पेस्ट लावते. हां, कोणतं पेस्ट इकडे हे, याचा रंग कसा आहे, पांढरा आहे, लाल आहे, छान. आता याचा फेस होणार आहे, म्हणजे आता तुझ्या तोंडातली सगळी घाण निघून जाणार आहे, बहू निघून जाणार आहे, किती छान आहे, मस्त वाटतं ना. असं आपण बोलत राहील तर बाळाच्या कानावरती वेगवेगळे शब्द पडतात. मग त्यानंतर आपण बाळाला आंघोळीला नेणार आहे. आता आंघोळीला नेताना आपण बाजूला ठेवलं आहे, समजा बाळ 1-1.5 वर्षाचं आहे आणि त्याला एकदम आपल्याला बाथरूममध्ये न्यायचं नाही, तर मग आपल्याला बाळाला आपण कुठं खुर्चीत ठेवलं आहे किंवा वॉकरमध्ये ठेवलं आहे, तर त्यावेळेस आपण मधल्या दरम्यानसुद्धा त्याच्याशी संवाद साधायचा आहे. मग कसा, तर हे बघ मी आता आंघोळीसाठी पाणी काढलं आहे, पाणी आता कोमट आहे बरं का हे, आता आपण याला थोडंसं कडक पाणी टाकू याच्यामध्ये, किंवा हे पाणी थंड आहे, आता मी थंड आणि गरम पाणी दोन्ही एकत्र करते बरं का, मग छान तयार होईल पाणी, म्हणजे तुला चटकेही बसणार नाही, थंडी पण वाजणार नाही. आता बघ किती मस्त पाणी तयार झालेलं आहे. असं म्हणत म्हणत आपण बाळाला टबामध्ये किंवा बादलीमध्ये उभं करू. नंतर मग बाळाला जर त्या पाण्याशी खेळावंसं वाटलं तर खेळण्याची संधी देऊ. त्याच्यानंतर चला आता मी तुला साबण लावणार आहे, मऊ छान छान लाल लाल साबण आहे किंवा जो काही रंग असेल तो. आता मी त्याचे फेस करते आणि मग फेस करून दाखवायचा. आता आपण त्याची गंमत करू का, मग फुगे, मग मी फुगे बनवते आता, मग फुगे छान बाळाला दाखवायचे. म्हणजे हा प्रत्येक क्षण हा बाळाला विकासाची संधी देत असतो. हे काही वर्षांपूर्वी आपण करत होतो, पण आता धकाधकीच्या जीवनामध्ये थोडंसं रुटीन टाईट झाल्यामुळे किंवा आईवर कामाचा बोजा वाढल्यामुळे हे सगळे जे काही छोटे छोटे विकासाच्या संधी ह्या आपण थोड्या मागे पडलेल्या आहेत. तर या निमित्ताने त्याला परत एकदा उजाळा देण्यासाठी मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर आपण बाळाला खाऊ घालत असताना जे काही खाऊ घालतोय तर त्या खाऊ घालण्याच्या पदार्थांचं आपल्याला वर्णन करायचं आहे. ते करत असताना सुद्धा गप्पा मारायच्या आहेत, जमलं तर गोष्टी सांगायच्या आहेत. आणि प्रत्येक प्रसंगाला आपल्याला बाळाला आपण जे काही करतोय त्याचं वर्णन करत गेलो तर त्याच्या कानावरती खूप छान वेगवेगळे शब्द पडतील आणि त्याच्या भाषा विकासालाही मदत होईल आणि त्याच्या बौद्धिक विकासालाही चालना मिळेल. अशा पद्धतीने आपण सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपण जे जे काही करतोय त्या प्रत्येक गोष्टीमध्ये बाळाला सहभागी करून घेतलं पाहिजे. म्हणजे आता आई स्वतःची कामं पण करते तर त्या कामामध्ये सुद्धा बाळाला सहभागी करून घेऊ शकते. आता समजा आई स्वयंपाक करते, हे बघ बाळा मी आता जेवण करते, सगळ्यांसाठी बनवते, मी आता कणिक घेतली आहे, कणिक तिंबते आहे, किंवा मी आता पोळ्या लाटणार आहे, छान पोळ्या करते तुझ्यासाठी, तुला पाहिजे ना मऊ मऊ छान छान पोळी, आता मी कुकर लावते, भात लावते.
आपण जे काही कृती करत असतो तर त्या कृतीचं आपण शब्दाच्या रूपात जर मांडणी करत गेलो तर तेवढे शब्द बाळाच्या कानावर पडतात आणि त्याला विकासाला चालना मिळते. प्रत्येक बाळाच्या झोपेच्या वेळेस जर तुम्ही त्याला छान गोष्ट सांगितली तर गोष्टीमधून त्याचा फार मोठ्या प्रमाणावर विकास होतो. कारण गोष्ट म्हणजे शब्दांची एक रचना असते, शब्दांच्या रचनेनंतर त्याचं एक वाक्य बनतं, वाक्याला वाक्य जोडून आशय बनतो आणि त्या आशयातून काहीतरी अर्थबोध बाळाला होत असतो. आता ही जरी दिसायला छोटीशी गोष्ट वाटत असली आपल्याला तरी पण त्याच्या पुढच्या औपचारिक शिक्षणामध्ये त्याला अतिशय महत्त्वाची ठरणारी ही गोष्ट आहे. त्याच्यामुळे बाळाला गोष्ट सांगणं खूप महत्त्वाचं आहे. मग ही गोष्ट आई सांगू शकते, घरातले आजी आजोबा सांगू शकतात किंवा वडील सांगू शकतात, कुणीही सांगत, पण बाळाला गोष्ट सांगणं खूप महत्त्वाची आहे. किंवा संध्याकाळच्या जर बाळाला आपण फिरायला नेत असू, बाहेर त्याला वेगवेगळ्या गोष्टी दिसतात, गाड्या दिसतात, झाडं दिसतात, फुलं दिसतात, पक्षी दिसतात, कुत्रे दिसतात, मांजर दिसते, गाय दिसते, तर जे काही दिसत असेल बाळाला तर ते ते आपण त्याला मेन्शन करत गेलो तर त्याच्यातून त्याच्या कानावर पडणारे शब्द हे त्याच्या मेंदूला दाटजाडं करण्यासाठी स्टिम्युलेट करत असतात. म्हणजेच बाळाच्या विकास प्रक्रियेमध्ये संवाद अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा संवाद फक्त आईनेच करणं नाही तर कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने बाळाशी जर संवाद केला तर त्याच्या विकासाला खूप छान चालना मिळेल आणि एक चांगली पिढी घडवण्याच्या दृष्टीने आणि ह्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आजपर्यंत फक्त अंगणवाडी सेविका किंवा बाहेरची यंत्रणा काम करत होती, पण कुटुंबाने त्याच्यात हातभार लावला तर विकास हा खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. आम्ही हे अनुभवलेलं आहे, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्रोजेक्ट गेल्या काही वर्षांपासून चालू आहे आणि त्याचे आम्हाला परिणामसुद्धा दिसत आहेत. ते असे की अंगणवाडीमध्ये नवीन कुणी आलं की पूर्वी मुलं लाजत होती किंवा बोलत नव्हती, पटकन मिक्स होत नव्हती, पण आता गेल्याबरोबर मुलं म्हणतात गुड मॉर्निंग मॅडम, कशा आहात तुम्ही, खूप दिवसांनी आले, आणि जवळ येतात. म्हणजे मुलांच्या विकासामध्ये इतका सारा बदल आम्हाला दिसून येतोय. कारण ती मुलं ज्यांना आम्ही ECD राबवली किंवा आरंभ राबवली ती त्यावेळेस छोटी होती, 2-3 वर्षाची, आणि त्या काळात त्यांनी ही प्रक्रिया अनुभवलेली आहे आणि त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये ती रिफ्लेक्ट होत आहेत. म्हणूनच म्हणते की विकास प्रक्रियेमध्ये संवादाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर हे महत्त्व अंगणवाडी सेविकेंनी आपल्या पालकांपर्यंत पोहोचवावं ह्या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर आजच्या व्हिडिओसाठी आपण इथेच थांबूया आणि बालविकासासंबंधित नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला परत जोडली जाणार आहे. तर इथेच थांबू. नमस्कार.